नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी गणित भाग एकमधील दोन चलातील रेषीय समीकरणे या पाठामधील निश्चयकाची किंमत काढणे हा भाग आपण पाहणार आहोत. या भागामध्ये निश्चयकाची किंमत काढणे हा भाग पाहणार आहोत. तर निश्चयक म्हणजे काय, त्याचा कोटी म्हणजे काय, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. समजा इथं दोन संख्या लिहिलेले पाच तीन सात नऊ, याला आडव्या दोन ओळी आहेत, उभ्या दोन ओळी आहेत. मग ह्याची जी मांडणी आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीने करू आपण. पाच गुणिले नऊ वजा तीन गुणिले सात म्हणजेच काय येईल हे नऊ पाचा पंचेचाळीस वजा सात त्रिक एकवीस आणि याची वजाबाकी मिळते चोवीस. आणखीन एक उदाहरण पाहू दुसरं, तीन दोन चार पाच, इथं सुद्धा तसंच लिहू, तीन गुणिले पाच वजा दोन गुणिले चार. मग ह्यांचा गुणाकार करून घेतला, पाच त्रिक पंधरा वजा चार दोन्ही आठ, म्हणजेच उत्तर मिळालं आपणाला सात. फक्त ह्या ज्या दोन संख्या होत्या, आडव्या दोन ओळी उभ्या दोन ओळी, आणि याचा तिरकस गुणाकार करून घेतला, यालाच म्हणायचंय निश्चयक. आता प्रत्यक्षात व्याख्या पाहू निश्चयकाची. निश्चयक ए बी सी डी हा चार घटकांचा निश्चयक आहे. यात ए बी सी डी या आडव्या ओळी आहेत आणि ए सी आणि बी डी हे उभे दोन स्तंभ आहेत. या निश्चयकाची याची निश् या निश्चयकाची कोटी दोन आहे, कारण प्रत्येक ओळीत व प्रत्येक स्तंभात दोन घटक आहेत. हा निश्चयक एका संख्येसाठी लिहिला जातो आणि ती संख्या ए बी ए डी वजा बी सी म्हणजे तिरकस गुणाकाराच्या रूपामध्ये असते. म्हणजेच इथं दिलेलं आहे एचा आणि डीचा असा पहिल्यांदा गुणाकार आणि नंतर बी आणि सीचा गुणाकार, म्हणजेच ए डी वजा बी सी. आणि ए डी वजा बी सी ही जी एक किंमत आहे ही या पूर्ण निश्चयकाची किंमत आहे. आणि निश्चयक दर्शवण्यासाठी साधारणपणे इंग्रजी कॅपिटल अक्षराचा वापर केला जातो, त्यामध्ये ए बी सी डी झेडपर्यंत अक्षरं वापरली जातात. आता खालील निश्चयकाच्या किमती काढा, हा प्रश्न परीक्षेमध्ये आपणाला हमखासपणे विचारला जातो. आता इथे निश्चयकाची किंमत काढायची आपणाला. उदाहरण दिलेलं आहे ऋण एक, सात, दोन आणि चार. काय करणार आहेत आपण? तिरकस गुणाकार कुणाकुणाचा, एकचा आणि चारचा. ऋण एक गुणिले चार वजा आता सात गुणिले दोन, सात गुणिले दोन किंवा दोन गुणिले सात, यांचा गुणाकाराला ऋण चार वजा ऋण चौदा, चौदा आणि चार दोघांचे चिन्ह सारखे आहेत म्हणजे काय येईल हे ऋण अठरा. हे झाले निश्चयकाची किंमत. दुसरं उदाहरण पाहू, पाच तीन सात नऊ, हे आता पाहिलं होतं आपण, पाच गुणिले नऊ वजा तीन गुणिले सात, पाच नऊ पंचेचाळीस वजा सात त्रिक एकवीस म्हणजेच उरलं चोवीस. हे लक्षात येते तुमच्या निश्चयकाची किंमत काढायची. आणि परीक्षेमध्ये निश्चयकाची किंमत काढा म्हणून दोन मार्काला एक मार्काला प्रश्न हमखासपणे विचारला जातोच. नंतरचं उदाहरण आहे ऋण एक सात दोन चार म्हणजेच ऋण एक गुणिले चार वजा सात गुणिले दोन. ऋण एक गुणिले चार म्हणजेच चार एक चार ऋण चार ऋण चौदा बरोबर काय येईल हे ऋण अठरा. नंतरचं उदाहरण आहे पाच तीन ऋण सात शून्य, इथं सुद्धा गुणाकार करू, पाच गुणिले शून्य वजा तीन गुणिले ऋण सात म्हणजे पाच गुणिले शून्य मिळेल आपणाला शून्य. इथलं ऋण आणि इथलं ऋण काय होईल, हे ऋण ऋण धन होईल, सात त्रिक एकवीस म्हणजे शून्य अधिक एकवीस म्हणजेच उत्तर असेल आपलं एकवीस. आणखीन एक उदाहरण पाहू याच्यामध्ये अपूर्णांकाचं, सात छेद तीन, पाच छेद तीन, तीन छेद दोन, एक छेद दोन बरोबर. आता काय करणार आहेत आपण, सात छेद तीन गुणिले एक छेद दोन हा तिरकस गुणाकार येतो लक्षात, वजा आता हे पाच छेद तीन गुणिले तीन छेद दोन. सरळ या ठिकाणी अंशांशाचा गुणाकार छेदाछेदांचा गुणाकार बरोबर सात एक सात भागिले सहा, सात भागिले सहा वजा इथं पाच त्रिक पंधरा, तीन दोन्ही सहा. आता तुम्ही म्हणाल इथं तीन तीन कटलं असतं, पण दोघांचा छेद सारखा होण्यासाठी आपण तसंच ठेवू. आता दोघांची आपल्याला वजाबाकी करायची आहे, दोघांचे छेद सारखे आहेत, सात वजा पंधरा हे जशाच तसं घेतलं, पण पंधरामधून सात गेले किती राहतील मग आठ राहतील, पण कसे ते ऋण आठ, ऋण आठ भागिले सहा याला जर संक्षिप्त रूप दिलं तर काय मिळेल, हे दोन भाग जाईल, बेत्रिक सहा आणि बेचोक आठ म्हणजेच ऋण चार छेद तीन. हे निश्चयकाची किंमत काढायची म्हणून उत्तर मिळालं आपल्याला. आता हे जे ऋणचिन्ह इथं ठेवू शकतो किंवा दोघाला कंबाईन ठेवला, ऋण चार छेद तीन. आता निश्चयकाची पद्धती वापरून दिलेल्या एकसामायिक समीकरणाचे कमीत कमी जागा जागा वापरून निश्चयकाच्या सहाय्यानं सोडवता येते. ह्याला काय म्हणायचं आपल्याला, निश्चयकाची निश्चयक पद्धती किंवा क्रेमर्स रूल. ह्या दोन्हीपैकी दोन्ही नावं सांगू शकतो आपण, क्रेमर्सची पद्धती म्हणू शकतो किंवा निश्चयकाची पद्धती सुद्धा म्हणू शकतो. यालाच एकसामायिक समीकरण सोडवण्याची निश्चयकाची पद्धती म्हणतात. ही पद्धती गेब्रियल क्रेमर या स्विस गणितज्ञाने शोधून काढली, म्हणून या पद्धतीला क्रेमरची पद्धती असं सुद्धा म्हटलं जातंय. मग या पद्धतीत दिलेली एकसामायिक समीकरणे ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी वन आणि ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी टू अशी लिहितात. आता एकसामायिक समीकरणाचं सामान्य रूप आपल्याला माहीत आहे, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी, हे एकसामायिक समीकरणाचं सामान्य रूप आहे. जे स्थिर पद आहे ते उजव्या बाजूला घेतो आपण. ए बी सी हे काय आहेत, तिन्ही पण स्थिरांक आहेत, कॉन्स्टंट आहेत. एक्स वाय एक्स आणि वाय ही चल आहेत. म्हणजेच ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर C one, A two X अधिक बी टू वाय बरोबर सी टू, हे दोन समीकरण घेतले आपण. ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर C one, A two X अधिक बी टू वाय बरोबर सी टू. तर आता डी बरोबर किंमत लिहायची आपल्याला, डी बरोबर किंमत लिहायची आहे. तर डी बरोबर सुरुवातीला हे एक्सचे सहगुणक वायचे सहगुणक, Y A one A two B one B two. त्यानंतर डी एक्स जर काढायचा असेल आपल्याला तर C one C two B one B two, म्हणजे अगोदर घ्यायचे स्थिरांक नंतर घ्यायचे वायचे सहगुणक. आणि डी वाय बरोबर सुरुवातीला एक्सचे सहगुणक आणि स्थिरांक, यालाच आपण आणखीन वेगळ्या पद्धतीने म्हणू. आणि नंतर एक्स बरोबर डी एक्स भागिले डी आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी, हा आहे क्रॅमर्सचा रूल किंवा निश्चयकाची पद्धती. हा डी जसा लिहिला आहे प्रत्येक उदाहरणात आपल्याला A one A two B one B two असं न लिहिता डायरेक्ट आपण त्याच्या किमती सांगू शकतो. तर कशा, हे पहिली जी ओळ आहे हे एक्सचे सहगुणक आहेत, ही दुसरी ओळ वायचे सहगुणक आहेत. त्याचप्रमाणे तर डी एक्स म्हणजे हे काय आहेत, सुरुवातीचे स्थिरांक आहेत, हे स्थिरांक उभी ओळ, आणि बी वन बी टू म्हणजे वायचे सहगुणक. त्याचप्रमाणे डी वाय बरोबर सुरुवातीला एक्सचे सहगुणक आणि नंतर स्थिरांक लिहायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे लक्षात ठेवू शकतो. म्हणजे प्रत्येक उदाहरणात A one B one A two B two असं न लिहिता डायरेक्ट हे जरी लक्षात ठेवलं तरी उदाहरण आपल्याला कमीत कमी वेळामध्ये सोडवता येते. मग आता आपण चला उदाहरण सोडवून पाहू एखादं ह्याच्यावरचं. खालील एकसामायिक समीकरणे क्रेमर्सच्या पद्धतीने सोडवा. सहा एक्स वजा चार वाय बरोबर ऋण बारा आणि आठ एक्स वजा तीन वाय बरोबर ऋण दोन. मग प्रथम काय करू आपण, हे समीकरण एका खाली एक लिहू, एक्स एक्स वाय वाय एका खाली, स्थिरांक स्थिरांकाखाली. मग प्रथम काढायचं आपल्याला डी. तर डी बरोबर डी बरोबर माहिती आहे आपल्याला, एक्सचे सहगुणक घ्या वायचे सहगुणक घ्या, म्हणजेच काय असेल, असं उभ्या ओळीमध्ये सहा आठ ऋण चार ऋण तीन घेतले. आता हे सोडवून घ्या लगेचच, सहा गुणिले ऋण तीन वजा ऋण चार गुणिले आठ, मग सायंत्रिक अठरा, पण कसं अठरा येईल, ऋण अठरा, आणि ऋण ऋण धन होईल इथं धन आठ चौक बत्तीस, म्हणजेच अठरा अधिक बत्तीस, बत्तीसमधून अठरा गेले किती राहिले चौदा, म्हणजे ही किंमत एक मिळाली आपणाला, कोणाची, डीची किंमत. आता नंतर डी एक्सची काढूया. डी एक्स बरोबर त्याचप्रमाणे अगोदर घेतले स्थिरांक आणि नंतर घेतले वायचे सहगुणक. आणि इथं लक्षात ठेवा, डी एक्स म्हटलं की एक्सचे सहगुणक इथं घ्यायचे नाहीत. ह्याला सोडवून घ्या. निश्चयकाची किंमत माहितीच आहे आपल्याला, ऋण बारा गुणिले ऋण तीन वजा ऋण चार गुणिले ऋण दोन बरोबर बारा त्रिक छत्तीस, कसं येईल धन छत्तीस, हे ऋण आणि चार दोन्ही आठ, हे धन आठ येईल. मग छत्तीसमधून आठ गेले, किती राहिले अठ्ठावीस. हे मिळाली किंमत डी एक्सची. आता डी वायची किंमत काढू आपण. डी वाय बरोबर सुरुवातीला एक्सचे सहगुणक आणि नंतर स्थिरांक, ह्याला सोडवून घ्या. काय येईल हे सहा गुणिले ऋण दोन म्हणजे वजा ऋण बारा गुणिले आठ, तर सहा दोन्ही बारा, ऋण बारा येतील ऋण, आणि इथं बारी अट्टी शहाण्णव. हे ऋण ऋण काय होईल पुढच्या स्टेपला धन होईल, ऋण बारा धन शहाण्णव. मग बारामधून म्हणजे शहाण्णवमधून बारा गेले, किती राहिले चौऱ्याऐंशी. मग आता क्रॅमर्सच्या रूलनं आपल्याला एक्स बरोबर काय माहीत आहे, डी एक्स भागिले डी, आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी, वाय बरोबर डी वाय भागिले डी. किमती ठेवा. एक्स बरोबर डी एक्सची किंमत मिळाली आपल्याला अठ्ठावीस आणि डीची चौदा, म्हणजे अठ्ठावीस भागिले चौदा, आणि वाय बरोबर डी वाय मिळाला आहे चौऱ्याऐंशी भागिले चौदा. द्या संक्षिप्त रूप, चौदा दोन्ही अठ्ठावीस, एक्स बरोबर मिळालं दोन आणि इथं चौदी सख्खी चौऱ्याऐंशी, वाय बरोबर सहा. मग आता हे जे उत्तर मिळाले ते शेवटलं उत्तर लिहिणे गरजेचं आहे. एक्स कॉमा वाय बरोबर दोन कॉमा सहा ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाचे उकल आहे. आणखीन एक उदाहरण पाहू. तीन एक्स वजा दोन वाय बरोबर तीन आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर सोळा. एकाखाली एक समीकरण लिहू. मग प्रथम किंमत काढायची आपणाला डीची. डी बरोबर हे जशाच तसे उचलून इथं ठेवायचे, एकाखाली एक लिहितोय आपण, म्हणजे तीन दोन ऋण दोन एक घेतले. ह्याला सोडवून घ्या लगेच, तीन गुणिले एक वजा ऋण दोन गुणिले दोन, ऋण दोन गुणिले दोन, तीन एक तीन वजा इथं बेदोनी चार, पण कसा चार येईल ऋण चार, हे ऋण ऋण काय होईल धन होईल. मग तीन अधिक चार म्हणजेच किती येईल, चार आणि तीन सात. डीची किंमत झाली. आता डी एक्स काढायचा आहे. डी एक्स काढते वेळेस डी एक्स बरोबर सुरुवातीला घेतले स्थिरांक आणि नंतर डी एक्स आहे म्हणजे वायचे सहगुणक. मग तीन एक तीन वजा दोन गुणिले सोळा म्हणजे तीन वजा सोळा दोन्ही बत्तीस, मग म्हणजेच पुढची स्टेप असेल आपले तीन अधिक बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस. आता नंतर डी वायची किंमत काढू. डी वाय बरोबर सुरुवातीला कुणाची किंमत घ्यायची, डी वाय बरोबर वायचे घ्यायचे नाहीत म्हणजे एक्सचे घ्या, तीन दोन आणि स्थिरांक.
तीन दोन तीन सोळा, सोडवून घ्या, तीन गुणिले सोळा हे असं तिरकस गुणाकार वजा तीन गुणिले दोन, सोडवून घेऊ, सोळ त्रिक सोळ दोन्ही बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस वजा सहा, अठ्ठेचाळीसमधून सहा गेले किती राहतील मग, अठ्ठेचाळीसमधून सहा गेले बेचाळीस राहिले. मग क्रॅमर्सच्या रूलने एक्स बरोबर डी एक्स भागिले डी आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी, किंमत ठेवू दोघांची पण, एक्स बरोबर डी एक्सची किंमत आहे पस्तीस आणि डीची सात म्हणजे पस्तीस भागिले सात, आणि वाय बरोबर डी वायची किंमत आहे बेचाळीस, डीची किंमत सात म्हणजे बेचाळीस भागिले सात. संक्षिप्त रूप द्या, साता पाचा पस्तीस आणि साती सख बेचाळीस म्हणजे एक्स बरोबर पाच वाय बरोबर सहा. शेवटी उत्तर लिहा, कसं लिहिणार आहेत उत्तर आपण, एक्स कॉमा वाय बरोबर पाच कॉमा सहा ही दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल आहे. तर आता याच्यावरच आपण निश्चय कसा काढायचा पाहिला आहे, त्याचप्रमाणे निश्चयकाच्या सहाय्याने एक सामायिक समीकरण कसं सोडवायचं पाहिलंय. आता तुम्हाला गृहपाठासाठी होमवर्कसाठी एक दोन उदाहरणं ते तुम्ही स्वतः घरी सोडवून पहा. पुढील एक सामायिक समीकरणे क्रेमर्सच्या पद्धतीने सोडवा. पहिलं आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर एकोणीस, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर ऋण तीन. दुसरं एक उदाहरण आणखीन, सहा एक्स वजा तीन वाय बरोबर ऋण दहा, तीन एक्स अधिक पाच वाय वजा आठ बरोबर शून्य. तर आता इथं काय करा, ह्या दुसऱ्या उदाहरणामध्ये हे जे ऋण आठ आहे हे जर उजवीकडे घेतलं तर काय होईल, धन आठ, म्हणजे तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर आठ. आणि हे सोडवून बघा, उत्तर चेक करून बघा, तुम्हाला सांगितलेलं लक्षात आलंच असेल. धन्यवाद, thank you.